वा, गोधने जरी चारायला चालला ना तो आनंदाने डोलत डोलत काठी टाकणार, काठीवर हात टाकणार आणि डोलत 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 जाणार. आणि ती त्याचं तर रूप पाहण्यासाठी सगळ्या गोपिका रांग लावून थांबायच्या की कधी येतोय कृष्ण, कधी आपल्या समोरून जातोय. सकाळी गेला तर संध्याकाळपर्यंत येणार नाही, मग आपल्याला त्याचं दर्शन करायला मिळणार नाही. मग सगळ्या रांगेमध्ये उभे राहायच्या. त्याला एकदा पाहिलं की त्याचं रूप डोळ्यामध्ये साठवायच्या की संध्याकाळपर्यंत आता एवढ्यावरच आपल्याला राहायला लागणार. काल गोवर्धनची लीला आपण पाहिली, याचमध्ये अजून कालीया मर्दन एक लीला येते की असाच यमुनेच्या तटावर हा भगवान परमात्मा आपल्या सवंगड्यांवर खेळत असताना, चेंडू फळी खेळत असताना, चेंडू फळी कृष्ण खेळी चेंडू फळी, आणि चेंडू मारीला तो गेला यमुना तीरी. चेंडू मारला, यमुनेच्या पाण्यामध्ये चेंडू गेला, भगवंताच्याच आज्ञेवर गेला, कारण समोर लीला करायची होती ना. पाण्यात चेंडू गेला, सगळे म्हणले गोपाळ कृष्णा आता आम्ही चेंडू आणणार नाही तुझा, तूच पाठवलायस ना, तूच जाण तूच घेऊन ये आता. कदंबाच्या झाडाखालून भगवान परमात्म्याने यमुनेमध्ये, यमुनेच्या डोहामध्ये उडी मारली आहे. आणि आज जाऊन पाहिलं तर 101 फण्यांचा तो कालिया नाग सांगितले, अतिशय विषारी असा. त्याने एवढं ते यमुनेच्या पाण्याला लोकांना एवढं त्रस्त केलेलं की या पाण्याच्या वरून उडणारे पक्षी त्या कालियाच्या विषाच्या त्या वाफेने चक्कर येऊन पडायला लागले. गाई वासरं कोण पाण्यामध्ये जायना, सगळे त्रस्त होते लोक. आणि भगवान परमात्मा गेले, आधी सांगून पाहिलं, कालिया काय ऐका ना. त्याच्यानंतर त्याच्या फणांवर भगवान उभा राहिलेत आता, आणि त्याच्या फणांवर आता हळूहळू भगवंताने नाचायला सुरुवात केली, या फणावरून त्या फणांवर. आणि नाचत नाचत आता अशी वेळ आली की तो एवढीशा कृष्णाचा भार त्या कालियाला सहन व्हायना, असह्य झाल्या वेदना. अरे देवा बास झाला, आता मी मरल. नाही नाही, आता भगवंत आता काय ऐकत नाही, तुला सांगितलेलं ना सोडून जा, आधी सांगितलं ऐकलं नाहीस, आता तुला कितीही त्रास होते. पुढं आता आपल्या पतीचा प्राण जाणार अशी वेळ आली तेव्हा त्या कालियाच्या पत्नी ती समोर आली, भगवान माफ करा माझ्या नवऱ्याला, आम्ही तरी काय करणार, आम्हाला जी जागा दिली आहे तिथं गरुडांचं आक्रमण होतंय आणि गरुड आम्हाला मारताहेत खातायत, म्हणून आम्ही या साईडला आलो.
आमचे पती मेले, आमचे पती गेले, आम्ही काय करणार देवा, सोडा आमच्या पतीला सोडा. आणि कालियाच्या पत्नीच्या त्या विनंतीवरून भगवंत थांबले, खाली उतरलं आणि त्यांना सांगितलं की गरुड तुम्हाला त्रास देत होता ना, आता हिथून पुढं गरुडाचा तुम्हाला त्रास होणार नाही. का? कारण मी तुमच्या फणावर नाचलोय ना, मग माझ्या पदाची, माझ्या पावलांच्या खुणा तुमच्या फणांवर उमटलेत आणि या खुणा पाहून इथून पुढं कधीच गरुड तुम्हाला